सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी. राज्यातील गोरगरीब सर्व कोविड पेशंटला मोफत लस, आॅक्सिजन बेड, इंजेक्शन विनाविलंब व सुलभ पद्धतीने मिळण्यात यावे. पोलीस, नर्स, सफाई व आरोग्य कर्मचाऱ्यांस विम्याचे संरक्षण मिळण्यात यावे. राज्यातील सर्व खासगी हॉस्पिटल सरकारने ताब्यात घ्यावे व त्या ठिकाणी कोविड पेशंटला मोफत इलाज मिळावा. मेस्पा कायदा लागू करावा आदी मागण्यासाठी एक मे दोन हजार एकवीस पासून पुणे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समोरील भारतीय दलित कोब्रा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाई विवेक चव्हाण उपोषणास बसले. सात मे दोन हजार एकवीस रोजी उपोषणास सात दिवस झाले तरीही शासनाचे, मनपा प्रशासनाचे त्यांच्या उपोषणाकडे कोणाचेच लक्ष गेले नाही की कोणी फिरकले नाही. वाऱ्या पावसात चव्हाण यांनी उपोषण सुरू केले होते. राज्यातील गोरगरीब जनता कोरोना महामारी आजारामुळे आॅक्सिजन बेड, व्हेंटिलेटर, इंजेक्शन मिळत नसल्याने अनेकांना प्राणास मुकावे लागत आहे. गोरगरिबांचे होत असलेले हाल पाहून एक आठवडा उपोषण त्यांनी सुरू केले, तरीही निगरगट्ट सरकारला जाग आलेली नाही. भाई विवेक चव्हाण यांचे उपोषण सुरू केल्याने त्यांची प्रकृती आंबेडकरी तसेच विविध संघटनांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन उपोषणास पाठिंबा दिला व उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. यामध्ये रिपाईचे पुणे शहर पदाधिकारी उपस्थित होते. उपमहापौर सुनीता वाडेकर यांनी विवेक चव्हाण यांची भेट घेत विचारपूस केली. चव्हाण यांनी आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे म्हणून विनवणी केली, परंतु महापालिका व राज्य शासनाचे याकडे दुर्लक्ष केले जात आहे. जनतेच्या प्रश्नावर आंदोलन उपोषण करणार, माझा प्राण गेला तरी बेहतर, परंतु जनतेच्या सेवेसाठी प्रश्नासाठी कार्य चालू ठेवणार अशी भूमिका भाई विवेक चव्हाण यांनी घेतली आहे. मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra News.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.